श्री स्वामी समर्थ. येत्या रविवारी म्हणजेच एकवीस सप्टेंबरला जे सूर्यग्रहण लागणार आहे ते वर्षातलं शेवटचं सूर्यग्रहण असणार आहे. या दिवशी सर्व पित्री अमावस्या देखील आली आहे. मग आपण या दिवशी पितरांचे श्राद्ध घालायचे का? गर्भवतींनी हे नियम पाळायचे का? कोणी नियम पाळायचे याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. ग्रहण म्हणजे काय आणि त्यातल्या त्यात सूर्यग्रहण म्हणजे काय? ग्रहण ही एक भौगोलिक स्थिती आहे, एक भौगोलिक घटना आहे. सूर्यग्रहण खगोलीय घटना आहे. सूर्यग्रहण म्हणजे ज्या वेळेस चंद्र हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो आणि त्यामुळे सूर्य अंशतः किंवा पूर्णतः झाकाळला जातो, झाकला जातो, अशा खगोलीय घटनेला सूर्यग्रहण असं म्हणतात. आता ज्या वेळेला सूर्य हा अंशतः आंशिकदृष्ट्या झाकला जातो अशा ग्रहणाला आंशिक किंवा खंडग्रास सूर्यग्रहण असं म्हणतात. आणि येत्या रविवारी म्हणजेच एकवीस सप्टेंबरला हे ग्रहण लागणार आहे. जे सूर्यग्रहण लागणार आहे ते आंशिक स्वरूपाचे आहे. सूर्य अंशतः म्हणजे साधारण बहात्तर टक्के झाकला जाणार आहे, म्हणून खंडग्रास सूर्यग्रहण आहे. तर याच दिवशी आपल्याकडे सर्वपित्री दर्श अमावस्या देखील आहे आणि भादवी पोळा देखील आहे. त्यामुळे बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत, बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका कुशंका आहेत की पित्र घालायचे की नाही, पोळा साजरा करायचा का नाही, गर्भवतीने हे ग्रहण पाळायचं आहे की नाही. कारण हे सूर्यग्रहण आहे आणि सूर्यग्रहणाचं जे धार्मिक महत्त्व असतं ते खूप जास्त असतं चंद्रग्रहणापेक्षा, म्हणून हे पाळायचं आहे की नाही अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. या वर्षीचा सप्टेंबर महिना हा खरोखरच खूप खास आहे. पितृपक्षापासून पुढे शारदीय नवरात्र संपेपर्यंत हा महिना आहे. याच महिन्यामध्ये दोन ग्रहण देखील आलेली आहेत. चंद्रग्रहण जे सात सप्टेंबरला होऊन गेलं आणि आता लगेचच होणारं सूर्यग्रहण. अगदी याच ग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी घटस्थापना म्हणजे शारदीय नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. या वर्षीचं हे शेवटचं ग्रहण आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवा, या ग्रहणानंतर कुठलंही ग्रहण यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये नाही. हे ग्रहण एकवीस सप्टेंबरला म्हणजेच रविवारी रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी साधारण अकरा वाजता सुरू होणार आहे आणि बारा वाजल्यानंतर बावीस तारीख लागते, म्हणून बावीस तारखेला पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटांनी हे ग्रहण संपणार आहे. म्हणजे याचा एकूण कालावधी जो आहे हा चार तासांपेक्षा जास्त आहे. आता अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. हे ग्रहण भारतातून दिसणार आहे का? हे ग्रहण भारतातून दिसणार नाही.
यावेळेला भारतामध्ये रात्र आहे, रात्री सूर्य दिसत नाही, म्हणून हे ग्रहण भारतात दिसणार नाहीये. आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे जी ग्रहणं भारतातून दिसत नाहीत त्या ग्रहणाला आध्यात्मिकदृष्ट्या कुठलीही धार्मिक मान्यता नाही, त्यामुळे हे ग्रहण पाळण्यास देखील मान्य नाही. तसं पाहता सूर्यग्रहणाचा सूतक काळ हा सूर्यग्रहण चालू होण्याच्या बारा तास आधीच चालू होतो. म्हणून आता तुम्हाला शंका असेल की याचे वेध पाळायचे का, सूतक नियम काही आहेत का, ते पाळायचे का? तर या ग्रहणाचे सूतक नियम, वेधादी नियम कुठलेही भारतामध्ये मान्य होणार नाहीयेत, त्यामुळे ते इथे पाळायचे देखील नाहीयेत. तुम्ही बिलकुल या ग्रहणाची चिंता करू नका. आता पुढचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न जो तुमच्या मनात आहे तो म्हणजे ज्यांची पित्र घालायची राहिलेली आहेत, या दिवशी सर्वपित्री अमावस्या आहे, ग्रहण लागल्यामुळे हे मान्य होणार आहे का, आम्ही पित्र घालू शकतो का, श्राद्ध करू शकता का? तर हो, नक्कीच. या ग्रहणाला धार्मिक मान्यता नसल्यामुळे इतर गोष्टी जसं की आपण पित्र या दिवशी घालू शकतो. तसंच या दिवशी भादवी पोळा आहे म्हणून हा पोळा देखील तुम्ही साजरा करू शकता. हा पोळा साजरा करण्यास देखील मनाई नाही. आता आपण बघूया हे ग्रहण जर भारतात दिसणार नाहीये तर जगातल्या कुठल्या कुठल्या भागांमध्ये, कुठल्या प्रदेशांमध्ये, देशांमध्ये हे ग्रहण दिसणार आहे. हे ग्रहण न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, प्रशांत महासागर, हिंदी महासागर, अटलांटिक महासागर या प्रदेशामध्ये दिसणार आहे. दृष्टिकोनातून भारतात याला विशेष महत्त्व मानले जाणार नाही, कारण ते इथे दृश्य होणार नाही. मात्र ग्रह नक्षत्रांच्या हालचालीमुळे त्याचा परिणाम व्यक्तीच्या राशींवर होणार आहे. तज्ज्ञांच्या मते या काळात मेष, कर्क, कन्या आणि मीन राशींच्या लोकांनी विशेष दक्षता घेणे आवश्यक आहे. यामध्ये सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. या राशीच्या व्यक्तींना सूर्यग्रहणाचा थेट परिणाम आर्थिक क्षेत्रात जाणवेल. अनपेक्षितपणे नुकसान होण्याची शक्यता आहे. वारसा हक्काच्या मालमत्तेवरून वाद निर्माण होऊ शकतो. पती पत्नीतील नातेसंबंधात तणाव वाढेल. व्यवसाय नुकसान होऊन कर्ज घेण्याची वेळ येऊ शकते. याशिवाय काहींना कायदेशीर अडचणींना सामोरे जाऊ लागू शकते. या काळात धीराने आणि विचारपूर्वक निर्णय घेणे अत्यावश्यक ठरेल. यानंतर दुसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी या काळात विशेष काळजी घ्यावी. धोकादायक कामांपासून दूर राहा आणि वाहन हळू व सावधगिरीने चालवा. कर्ज घेणे अथवा पैसे उधार देणे टाळावे. गुंतवणुकीसाठी हा काळ अजिबात योग्य नाही. प्रेमसंबंधात गुंतल्याने जीवनातील महत्त्वाचे ध्येय मागे राहू शकते. आर्थिक लाभाची संधी हातातून निसटू शकते. नागा रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा नातेसंबंध बिघडू शकतात.
त्यानंतर तिसरी रास आहे कन्या रास. हे सूर्यग्रहण कन्या राशीत होत असल्यामुळे या राशीवर त्याचा सर्वाधिक परिणाम दिसेल. मानसिक तणाव, नैराश्य किंवा अपघाताचा धोका निर्माण होऊ शकतो. वारंवार आर्थिक तोटा सहन करावा लागू शकतो. कायदेशीर बाबींमध्ये पराभवाची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ चिंताजनक आहे. सतत थकवा, मानसिक अस्वस्थता किंवा लहानशा आजारापासून त्रास होऊ शकतो. या काळात शांत राहून संयम राखणे हाच सर्वोत्तम उपाय आहे. त्यानंतर पुढची रास आहे मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींना या काळात काही अप्रिय बातमी मिळू शकते. कामकाज वेळेत पूर्ण न झाल्याने वरिष्ठ नाराज होऊ शकतात. बँक बॅलन्स घटेल किंवा कुटुंबात अचानक एखाद्याच्या आरोग्याबाबत चिंता वाढेल. वाद टाळण्याचा प्रयत्न करा, कारण किरकोळ कारणावरून मोठे भांडण होऊ शकतं. कोणतेही मोठे निर्णय घाईत घेणे टाळा. तर आता गर्भवतीने हे ग्रहण पाळायचं आहे का? आता खरं सांगू का, गर्भवतीने हे ग्रहण पाळायची गरज नाही, कारण ज्योतिषशास्त्राप्रमाणे देखील या ग्रहणाला काहीही मान्यता नाही. परंतु आपल्या युनिव्हर्स आणि ब्रह्मांडामध्ये सूर्य, चंद्र, पृथ्वी एका विशिष्ट स्थितीमध्ये आहे. अशा स्थितीमध्ये आध्यात्मिकदृष्ट्या असं म्हटलं जातं की जर आपण गुरुमंत्राचं जप केलं तर जपाचं जे महात्म्य आहे की जपाचं जे महत्त्व आहे हे किंवा त्याचा प्रभाव जो आहे तो खूप पटीने वाढतो, याचा खूप लाभ आपल्याला होतो. त्याचप्रमाणे यावेळी जर तुम्ही पाठपठण, गायत्री मंत्र, हनुमान चालिसा, अथर्वशीर्ष किंवा आपल्या इष्टदेवतेचा मंत्र जप केला तर तो आपल्याला खूप पटीने फलदायी आहे असं आध्यात्मिकदृष्ट्या म्हटलं जातं. तर जे ग्रहण आहे त्याविषयी मी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.